नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. वारकऱ्यांची सेवा म्हणजेच ईश्वर सेवा समजून चाकूर येथील जय तुळजाभवानी मित्रमंडळाच्या तरुणांनी वारकऱ्यांना एक वेळचे दिले जेवण. लातूर जिल्ह्यातील चाकूर येथील तरुणांनी आळंदीत पंढरपूर पायी चालत येऊन पंढरपुरात दाखल झालेल्या वारकऱ्यांना एक टाईमचे जेवणाची व्यवस्था करून आळंदी ते पंढरपूर लाखो भाविक टाळ मृदंगाच्या गजरात जय हरी माऊलीच्या जयघोषात पंढरपूरकडे जात असतात. लातूर जिल्ह्यातील चाकूर येथील जय तुळजाभवानी मित्र मंडळाच्या वतीने पंढरपुरात बाहेर गावच्या चालत आलेल्या दिंडीतील वारकऱ्यांना एक वेळचे जेवण देऊन या नऊ तरुणांनी या वारीतील वारकऱ्यांची सेवा म्हणजेच ईश्वर सेवा समजून जेवण देऊन त्यांची सेवा केली. Ratnapur news Latur.
चला चला, घेर बदलून चला, चला, घेर बदलून चला. काय ना का आलो तुझ्या. चला चला, घेर बदलून चला, चला, घेर बदलून चला. काय ना का? आलो तुझ्या.